उत्सव दिनाचे औचित्य साधून सकाळ एनआई आणि सकाळ भक्ती शक्ती व्यासपीठ यांच्या विद्यमाने विद्यार्थ्यांसाठी सामूहिक ज्ञानेश्वरी पठण, संस्कार आणि विचारांची दिशा हा उपक्रम आयोजित करण्यात आला आहे. या उपक्रमाचा उद्देश विद्यार्थ्यांना श्री संत महाराजांचा विचारांचा आणि ज्ञानेश्वरी ग्रंथातील मूल्यांचा परिचय करून देणे, त्यांच्यात संस्कार, विचारशीलता आणि मराठी भाषेचा अभिमान निर्माण करणे हा आहे. इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांना अभ्यासक्रमामध्ये संतांची कामगिरी हा पाठ आहे. ज्ञानेश्वरांचा इतिहास आहे. ज्ञानेश्वरी ग्रंथ हा तर आपणा सर्वांना ज्ञात आहे. हा ग्रंथ राष्ट्रीय ग्रंथ म्हणून ओळखला जातो. या ग्रंथातल्या ओव्या, या ग्रंथातले ज्ञान विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावे या अंतर्गत विद्यार्थ्यांकडून ज्ञानेश्वरी ग्रंथातील निवडक ओव्या सामूहिकरित्या पठण केल्या जातील. पठणानंतर त्या ओव्यांचा अर्थ आणि भावार्थ आपल्या शाळेतील शिक्षक व विद्यार्थी आपल्यासमोर सादर करतील. ज्ञानेश्वरी ग्रंथातील मूल्यांचा परिचय करून देणे, त्यांच्यावर संस्कार आणि विचारशीलता आणि मराठी भाषेचा अभिमान निर्माण करणे हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. अशा एका चांगल्या उपक्रमाचे आयोजन.